नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. जानेवारी महिना आहे, संक्रांत जवळ आलेली आहे, गुळपोळी तर हवीच. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिळगुळाच्या पोळीसाठी करायचा गुळ कसा करायचा त्याची रेसिपी बघितली. आज आपण बघणार आहोत त्या गुळापासून खमंग, खुसखुशीत, खुटखुटीत अशी गुळाची पोळी कशी तयार तयार करायची. चला तर मग रेसिपी दाखवते. हे पहा, आता पोळीसाठी आपण आधी कणिक भिजवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटीभर कणिक. ह्या वाटीने मोजून घेतली आहे, तुम्ही कुठलीही वाटी घेऊ शकता, असं काही नाहीये. ही एक वाटी कणिक घेतली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे. यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. हे बेसन पीठ आणि कणिक असं आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बेसन पीठ का घालायचं तर बेसन पिठामुळं काय होतं, पोळी जरा अशी छान खमंग होती, खुटखुटीत होती आणि जो आतमध्ये आपण सारण भरणार आहे ते बाहेर येत नाही, म्हणजे पोळी फुटत नाही. आता मी इथे गॅसवर एक कढई तापत ठेवली छोटी, ह्यामध्ये मी दोन चमचे तेल कडकडीत गरम करणार आहे आणि ते ह्या पिठामध्ये मोहन म्हणून घालणार आहे. छान कडकडीत गरम करायचंय, गार घालायचं नाहीये किंवा कोमट पण घालायचं नाही. छान कडकडीत तेल ह्यामध्ये मोहन म्हणून घातलं की पोळी छान खुसखुशीत होते. तेल छान कडकडलंय. आता हे मी ह्या पिठावर घालणार आहे. तेल खूप गरम आहे त्यामुळे एकदम हात त्यामध्ये घालायचं नाहीये, चमच्याने आधी ते सगळं मिक्स करायचंय. गरम तेल आहे, हात भाजू शकतो म्हणून आधी चमच्याने सगळं मिक्स करायचं.
आता हे जरा कोमट झालंय, आता हाताने केलं तरी हरकत नाही. हे जे मोहन घातले ना, हे छान असं हाताने व्यवस्थित सगळ्या ह्या पिठाला चोळून घ्यायचे, म्हणजे मग पोळी छान होती. कुठल्याही पदार्थात तुम्ही जेव्हा मोहन घालाल तेव्हा ते त्या पिठाला आधी छान चोळून घ्यायचं, म्हणजे तो पदार्थ छान खुसखुशीत होतो. हे पहा, असा ह्याचा छान गोळा झाला, म्हणजे हे व्यवस्थित ह्यात मोहन लागलेलं आहे ह्याला सगळं. आता पाणी घालून मी हे भिजवून घेते. पाणी किती लागते ते मी तुम्हाला सांगते. मोजून मी एक वाटी घेतेय, त्यातलं जेवढं लागेल तेवढं, असं काही एकदम पाणी ओतायचं नाहीये, लागेल तसं पाणी आपण वापरणार आहोत. कणिक कितपत भिजवायची, सैल भिजवायची नाहीये. आपण नेहमीच्या पोळ्यांना जशी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवायची, म्हणजे फार घट्ट नाही आणि फार सैल नाही. हे पहा, इतपत अशी ही कणिक मी भिजवून घेतली. ह्याला पाणी किती लागलं तर एक वाटी कणिक आणि दोनच चमचे बेसन पीठ होतं, त्याला आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे.
थोडासा तेलाचा हात लावणार आहे, अगदी किंचित. आणि हे पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. पंधरा वीस मिनिटं हे कणिक मुरली पाहिजे, म्हणजे मग पोळ्या लाटताना छान लाटल्या जातात. हे आता ही कणिक भिजवून छान तयार आहे. भिजवल्यानंतर अर्धा तास मी अशीच ठेवली होती, त्यामुळे ती छान मऊ तयार झाली. आणि हा गूळ तयार आपण आधीच करून ठेवलेला होता आदल्या दिवशी. यातला आता थोडासा गूळ मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे सगळा एकदम काय आपला खरकटा हात लागला खराब झालं किंवा ओला हात लागला खराब झालं असं होत नाही. आपल्याला लागेल तेवढाच गूळ मी बाजूला काढून घेणार आहे आणि बाकीचा बाजूला ठेवणार आहे. तर आता हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, आता मी बारीक गॅसवर तवा तापत ठेवलाय. एक छोटीशी टीप सांगते, ती लक्षात ठेवा. तवा तापत ठेवला की लगेच त्याला दोन थेंब का होईना आपण तेल लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं की ती पोळी तव्याला चिकटत नाही आणि तव्याचं टेम्परेचर सगळीकडनं सारखं असा तो तवा तापतो. असं तव्याला तेल लावून घ्यायचं आणि मग आपण पोळी लाटायला घ्यायची, तोपर्यंत ते तापेल. हे पहा, आता इथे मी दोन गोळे घेतलेले आहेत. आपण पुरी करताना घेतो तसे. ह्याच्या मी दोन छोट्या छोट्या पुऱ्या करणार आहे आणि मग मध्ये सारण घालून आपण पोळी लाटणार आहोत. आता दाखवते मी तुम्हाला. कोरडंच पीठ आपण घेणार आहे. ही एक लाटून आपण बाजूला ठेवली, आता दुसरी लाटणार आहे. हे पहा, अशी लाटून घ्यायच्या दोन पुऱ्या. ह्या पुऱ्या जरी आकाराने समजा कमी जास्ती झाल्या तरी काही हरकत नाही. त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला सांगतेच आहे पुढे. आता ह्या दोन पुऱ्या मी लाटून घेतल्या. खाली पुन्हा थोडीशी कणिक भुरभुरणार आहे. आता ह्यामध्ये मी सारण भरतीये.
साधारण दोन ते तीन चमचे सारण आपण ह्यामध्ये घालणार आहोत. हे जे सारण आहे आपण कालच करून ठेवलं होतं, ते करताना आपण त्यामध्ये तेल घातलं होतं, त्यामुळं जर काही गुठळ्या समजा असतील झालेल्या तर त्या मोडण्यासाठी, किंवा काही काही वेळेस काय होतं की गुळाचे बारीक खडे तसेच राहतात तर ते मोडले जावेत म्हणून मी पुन्हा एकदा हे मिक्सरमधनं काढून घेतलंय, म्हणजे मग ते छान असं एक संध झालेलं आहे. आता हे मी सारण घालून घेतलं. आता ह्याच्यावर मी ही दुसरी पुरी हे ठेवणार आहे आणि छान कडेनी असं दाबून घेणार आहे. हवा राहता कामा नये याची काळजी घ्यायची. आता मी काय करणार आहे, ही जी आपलं करंजीची चिरणी असते की नाही त्यांनी कडेची ही जास्तीची जी कणिक आहे ही काढून टाकणार आहे. त्यामुळं पुरीचा आकार जरी आपला लहान मोठा झाला तरी काही हरकत नाही. आता वरून पुन्हा थोडंसं पीठ लावायचंय छान असे, आधी थोडेसे हाताने दाबून घ्यायचे म्हणजे सारण सगळीकडं व्यवस्थित पसरलं जातं. आणि अगदी हलक्या हाताने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. असं गोल गोल फिरवत ही पोळी लाटायची, म्हणजे सगळीकडं सारण अगदी छान पसरलं जातं. अति पातळ लाटायची नाहीये, थोडीशी किंचित जाडच ठेवायची. आता एक छोटीशी टीप तुम्हाला सांगतेय. आपण जेव्हा ह्यात सारण भरतो आणि पोळी भाजायला तव्यावर टाकतो तर तवा गरम असतो आणि त्या गरम तव्याच्या त्या हीटमुळं गूळ विरघळायला लागतो. जेव्हा तो गूळ विरघळायला लागतो म्हणजेच त्यात थोडंसं गूळ विरघळल्यानंतर जे काही पाण्याची वाफ तयार होती ती वाफ त्यातनं बाहेर यायचा प्रयत्न करते आणि तेव्हा जर त्याला जागा मिळाली नाही तर पोळी फुटती. म्हणून मी काय करते, जस्ट दोन तीन ठिकाणी असं आपलं जे फोर्क असतं ना त्यांनी जस्ट टोचे मारून घ्यायचे, फार नाही, एक दोन चार ठिकाणी मारले तरी चालणार आहे.
उलटून घेऊन पुन्हा तसंच करायचं. दोन चार ठिकाणी मारले तरी चालेल, म्हणजे मग त्यातली जी पाण्याची वाफ आहे ती बाहेर पडायला मदत होते. आता मी ही पोळी तव्यावर टाकते. मंद गॅसवरच पोळी भाजायची. गुळ पोळी मंद गॅसवर भाजल्यामुळं काय होतं, गुळाचा जरी गुळ विरघळला आणि त्याचा पाकच तयार होतो थोडक्यात, तरी तो बाहेर येत नाही आणि पोळी करपत नाही. म्हणून गुळ पोळी नेहमी मंद गॅसवरच भाजायची. हे पहा, असं उलट न घातलं तर ती सहजपणे सरकते. आता नीट जर तुम्ही पाहिलं तर हे पहा, ह्याच्यावर थोडेसे असे बबल झाल्यासारखे दिसतात, म्हणजे आता आपण ही उलटायची. तत्पूर्वी त्यावर आपण एक पाव चमचा तेल घालणार आहोत, म्हणजे ती छान खुसखुशीत होईल. पुन्हा ह्या बाजूने पण आपण थोडंसं तेल सोडणार आहे. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक पदार्थाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. गूळ कसा तयार करायचा ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते बघून तुम्ही गूळ तयार करा. गूळ तुम्ही आठवडाभर आधी जरी करून ठेवलात तरी तो छान राहतो, कारण त्यात आपला पाण्याचा अंश नसतो. त्यामुळं तुमच्या सोयीनुसार आठवडाभर आधी जरी तुम्ही गूळ तयार करून ठेवलात तरी चालेल. हे पहा, अशी दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायची पोळी. आता मी काय करणार आहे, ही पोळी एका चाळणीवर किंवा खाली एखादं छान कॉटनचं कापड घालून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून त्याला वाफ जी पकडणार नाही आणि पोळी छान खुसखुशीत राहील.